दंडवत हो.
कामाईसा भेटी नामकरण.
कामाईसा भेटी नामकरण. कामाईसा नावाची वायनायकाची पत्नी आहे आणि वायनायकाने आपल्या सर्व परिवाराला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना भेटण्यासाठी आणलेलं आहे. आणि त्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी कामाईसा भेट झाल्यानंतर नामकरण केलेलं आहे. हम्म.
सकाळी वायनायक सकुटुंबी गोसावी यांचे या दर्शन आले.
मग आता सकाळी सकाळी सहकुटुंबी सहपरिवार, जसं आता हे कसे आले सहपरिवार, तशा प्रकारे वायनायक सकाळी सकाळी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या दर्शनाला पोहोचले. हम्म.
ते साकड ऐसी गुंफा.
ती साकळ अशी गुंफा होती, म्हणजे छोटूशी गुंफा होती त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं आसन होतं. हम्म.
मग वायनायक एकू पाओ भीतरी एकू पाओ बाहिरी ऐसे उभे राहिले.
मग वायनायक हे साकळ गुंफा म्हणजे छोटीशी गुंफा असल्यामुळं एक पाय आतमध्ये ठेवला आणि एक पाय बाहेर ठेवला, अशा प्रकारे वायनायक उभा राहिलेले आहेत.
एकाची ए हाती विडा देती.
मग आता आपला परिवार सर्व देवाला भेटवण्यासाठी आणलेला आहे. त्यावेळेस वायनायक एक पाय आतमध्ये ठेवला, एक पाय बाहेर ठेवलाय गुंफेच्या आणि विडा काढून देत आहेत. कोणाला? आपल्या परिवाराला, की देवाला विडा वाहा म्हणून. अशा प्रकारे वायनायक करत आहेत. हम्म.
ते गोसावी यांसी दर्शन करीत
आणि मग ज्यांच्याजवळ विडा देतात ते विडा घेतात आणि देवाला देतात आणि देवाचं दर्शन घेतात. हम्म.
दंडवत घाली.
दंडवत घालायचे. मग
श्रीचरणा लागे.
मग श्रीचरणाला लागायचे.
वायनायक म्हणती,
वायनायक काय म्हणतात?
जी जी हे मुखे
जी जी महाराज, हे अमुके, हे तमुके, हे आमची काकी, हे आमची आजी, ही माझी मुलगी, हे जे काय आपण ओळख करून देतो आल्यानंतर, बाबा हे आमची सून आहे, आमचा मुलगा आहे, तसं वायनायक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना ओळख करून देत आहेत की बाबा हे अमके आहेत. हम्म.
हे मुखे
हे तमुके. हम्म.
मग ते निंगे.
आणि मग जे विडा देतात, नाव सांगतात, ओळख सांगतात आणि मग ते निघतात.
हम्म.
ऐसी अवघी भेटविली.
आणि मग असे सगळ्यांची भेट झालेली आहे. भेट झाल्यानंतर मग त्या ठिकाणी बाकी आपल्या आपल्या बाजूला सरकलेले आहेत. हम्म.
मग तयाची जाया कामाईसे आली.
मग आता वाय नायकाची जाया म्हणजे पत्नी, ती दरोजात उभा राहिली होती आणि त्या ठिकाणी ती बघत होती देवाला. आणि मग बघत असताना त्या ठिकाणी ती उभा आहे आणि मग काय म्हणतात,
तेही विडे दर्शना केले.
मग आता ती जरा शेवटी झाली, ती जरा आठांगोळी पण होती. मग ती आली आणि विडा वाय नायकाने आपल्या पत्नीच्या हातात म्हणजे जायाच्या हातात दिला आणि देवाला दर्शन द्या, देवाकडे जा, देवाचं दर्शन घ्या असं म्हटलं.
दंडवते घातली.
आणि मग आपल्या त्या वाय नायकाने कामाईसाच्या कामाईसाने दंडवत घातला देवाला जाऊन. हम्म.
श्रीचरणाला लागली.
श्रीचरणाला लागली, दंडवत घातला.
गोसावी तयाची पाठी श्री रे
मग आता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी असा एक आपण म्हणतो की नाही, आता बाबाला तुम्ही दंडवत केला की देव रक्ष म्हणतात, तर मग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्या कामाईसाची पाठीवर असा हात ठेवला है ना, पाठीला स्पर्श केला.
श्री
हम्म.
सर्वज्ञ म्हणितले.
देव काय म्हणतात,
अष्टमंगल या
अष्टमंगल्ला बाया. अष्टमंगल्ला म्हणजे आठवा महिना चालू होता आणि तिला अष्टमंगल्ला म्हटलं म्हणजे मंगल आहे है ना. मग देव असं नाव त्या ठिकाणी करत आहेत म्हणजे अष्टमंगल्ला. हम्म.
वायनायके म्हणितले.
वाय नायक काय म्हणतात, जी जी महाराज,
जी जी मज दर्शन झाले तरिया अवघेया होवावे की जी.
महाराज मला तुमचं दर्शन झालं, महाराज मी आपलं माणिक दंड या ठिकाणी आलो, मी दर्शन घेतलं, पण माझ्या परिवाराला पण दर्शन झालं पाहिजे म्हणून मी सगळा परिवार घरून दर्शनासाठी आपल्या घेऊन आलो, असं वाय नाईक सांगत आहेत. हम्म.
मग कामाईसी गोसावी यांची श्रीचरणीचे या अंगुठेयाचे नख देखिले.
मग आता जी कामाईसा जी होती तिनं काय केलं माहितीये का, ज्या जोपर्यंत सगळा परिवार भेटत होता तोपर्यंत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या श्रीनखाकडे बघत होती, श्रीचरणाच्या अंगुठ्याकडे बघत होती. ही मूर्ती ज्ञानातली श्रीमूर्तींची पहिली लीळा आहे अंगुठा है ना. तिथून कशी श्रीमूर्ती आठवायची ते सांगत आहेत अशा प्रकारे. मग ती अशी दरोजात उभा होती आणि सगळं देवाला बघत होती, कोण कसा विडा देते, काय करते वगैरे वगैरे. पण तिनं फक्त देवाच्या नखाला बघितलं, श्रीचरणाला बघितलं, तर तिथंच बघत राहिली. देवाचं नख इतकं सुंदर आहे तर देव किती सुंदर असते.
अशा प्रकारे ती देवाच्या नखाला बघत राहिली, तिथंच बघत राहिली. हम्म.
आणि वेधली.
आणि वेद संचारला तिला. बस स्वामींकडेच बघावं असं वाटायला लागलं, त्या नखाकडेच बघावं असं वाटायला लागलं. स्वामींचं नख इतकं सुंदर आहे. आणि म्हणून आपण केश, कळाफ, नख ज्यावेळेस वंदन करतो त्यावेळेस आपण किती भाव भावाने आदराने करत असतो जेव्हा आपल्याला स्वामींचं नखाला वंदन करायला भेटतं. हम्म.
तो नख चंद्र जीवी खुपोनी पाहातेची ठेवली.
मग तो नख चंद्र जीवी खुपोनी पाहती असती. नख हे थोडासा चंद्रासारखा आकार दिसतो बघा तुम्ही. नख चंद्र म्हणजे जणू काही चंद्राची शीतल छाया जणू काही त्याच्यावर पडलेली आहे, असं ते नख चंद्र ते तिच्या मनामध्ये ठसलेलं आहे, बघत राहत आहे. सगळे दंडवत करत आहेत, विडा देत आहेत, परंतु कामाईसा सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामींच्या श्रीनखाकडे बघत आहे, श्रीचरणाकडे बघत आहे. तिला बस मनामध्ये ठसून बसलेलं आहे स्वामींचं ते नख. अशा प्रकारे तिला दर्शन झालेलं आहे. हम्म.
तया नखावरुनी तयाची दृष्टी नुपडेची.
मग त्या नखावरून तिची दृष्टी बाजूला जाईना, आहे की नाही? किती किती तिला त्या नखाची, त्या देवाच्या श्रीचरणाची आवड लागली, आहे की नाही? आपण जर म्हटलो की बा इथं बस थोडं स्मरण कर किंवा देव करायचा, आरती करायची, थोडंसं बस, तर आपण नुसतं एका जागेवर बसत नाही. तर तिनं दर्शन घेण्यासाठी आली तर ती बस बघत राहिली देवाकडे. आपल्याला सकाळी नाही का तुम्ही बळच बळच आणत होते, चल रे बाबा, ये रे बाबा, लाव रे बाबा, कर रे बाबा, है की नाही? असं बळच धर्माला लावावं लागत आहे, है की नाही? पण ती बघा ती बाई कशी आहे, नखाकडं बघत राहिली ना स्वामींच्या, तर बघतच राहिली. अशी आवडी पाहिजे माणसाला. स्वामींचं नख इतकं सुंदर आहे तर स्वामी किती सुंदर असतील. तुम्ही काही लावलं तर सुंदर होणार नाही मित्रांनो, काही घातलं तर सुंदर दिसणार नाही. पण सुंदर माणूस कशाने होतो? एक तर विद्येनं, है ना? विद्या कंठस्थ भूषणम, म्हणजे विद्या जर आपल्याकडं असेल, ज्ञान जर असेल तर सोनं घालायची गरज नाही. आणि आपल्याकडं ज्ञान असल्यावर सोनं घालायची गरज नाही. आणि स्वामींचं दर्शन जर आपल्याला झालं किंवा स्वामी आपल्याकडं असतील, ब्रह्मविद्या असेल, तर अजून यापेक्षा आपण सुंदर कोण आहे, है ना? माणूस दिसायला कसा याला अर्थ नाही मित्रांनो, माणूस कसा याला अर्थ आहे, त्याचा संस्कार कसा आहे याला अर्थ आहे. म्हणून अष्टांग है ना, जो हे होता ना, आठ ठिकाणी वाकडा होता तो, है ना, त्याला खूप ज्ञान होतं आणि म्हणून त्याला अष्टांग म्हणतात, है की नाही? मग तो किती म्हणजे वाकडा असता आहे, परंतु त्यांनी सगळ्यांची सुटका केली होती का नाही? का की तो वाकडा झाला होता कारण त्याच्या वडिलाला त्यांनी पोटात असताना एक श्लोकाची कहाणी थोडीशी चुकली होती, है ना, अष्टा अष्टावक्र त्याचं नाव आहे. तर त्यांनी पोटातून सांगितलं तर त्याचा बाप रागवला आणि त्याला श्राप देऊन टाकला, तुम्हाला वाकडं लावतोस ना, आठ ठिकाणी वाकडा होऊन जाशील. पण शेवटी त्या एक जणांनी त्यांना सगळ्यांना आतमध्ये टाकलं ब्राह्मणाला, आणि ह्या आठ ठिकाणी वाकड्या असलेल्या अष्टावक्राने सगळ्यांना सोडून दिलं, कारण त्यांनी ती चर्चा केली. म्हणून माणूस वाकडा आहे, लंगडा आहे, खुळा आहे याला अर्थ नाही, माणूस कसा आहे आणि विद्येनं कसा आहे याला अर्थ आहे. म्हणून हे कधीही ध्यानात घ्यायचं की माणूस दिसायला चांगला याच्यावर जाऊ नका, माणूस संस्काराने कसा आहे याच्यावर लक्ष ठेवा. हम्म.
मग कामाईसे निघाली.
आणि मग देवाच्या त्या नखावरती इतकी इतकी त्या ठिकाणी तन्मय झालेली आहे. आता तिला वेद झालेला आहे, पण आता सगळेजण हे झालं, दंडवत घातला, आता कामाईसा बाजूला झालेली विडा देऊन. हम्म.
ऐसे अवघे या दर्शन झाले.
असं सगळ्यांना वायनायकाच्या सगळ्या परिवाराला दर्शन झालेलं आहे. हम्म.
वायनायकाची घरीची परिचारिका मैळा.
मग आता वायनायकाची परिचारिका महिला, महिला म्हणजे घरची काम करणारी एक बाई असते. ते श्रीमंत ब्राह्मण लोक आहेत, मग त्यांच्या घरी एक काम करायला बाई होती, तिचं नाव महिला होतं. हम्म.
ते दारवंठेसी लागोनी लीन होऊनी.
मग आता ती महिला आहे, काम करणारी नाही, तर मग ती आपली दर्जाजवळ उभा राहिली. आता देवाकडे जे आले ते देवाकडे गेले पुढे, पण ही सगळ्यात शेवटी आणि दुरून बघत होती, आपले मालक काय करताय, मालकीन काय करते, घरचा परिवार काय करते, कारण त्या बिचारीला इतक्या जवळ कोण येऊ देणार आहे, म्हणून ती दरोजामध्ये उभा राहून सगळं काही बघत होती. मग
गोसावी यांची अवघी श्रीमूर्ती पाहाती होती.
मग आता ह्या कामाईसानं फक्त नख बघितलं, पण ही जी महिला आहे हिनं लांबून उभा राहिली दरोजात आणि देवाचं सगळी श्रीमूर्ती बघितली, है ना. म्हणून उटी करताना गोंधळ नाही केला पाहिजे, धावपळ नाही केली पाहिजे. आपण लाता मारतो, स्थानाला सुद्धा आपली लात लागायच्या मागं असते, लांबून अवसर बघितला पाहिजे, है ना. एकदा हात लावून द्यायचा असतो आणि हात लावून दिल्यावर सगळी श्रीमूर्ती कशी दिसते, कसा आहे ते आपण बघितलं पाहिजे. पण आपण काय करतो, गडबड करतो, घाई करतो, मला हात लावायला भेटला पाहिजे, है ना, विड्याला हात लावायला भेटला पाहिजे, असा आपण गोंधळ करतो आणि त्या गोंधळामुळं आपल्या काहीच ध्यानात राहत नाही, काहीच लक्षात राहत नाही. आणि म्हणून ही जी महिला आहे ती दर्जात उभा राहिलेली, पण तिथून बघत आहे स्वामींना, सगळी श्रीमूर्ती बघते, श्रीचरणापासून ते श्रीमुकुटापर्यंत सगळी श्रीमूर्ती बघते, कसे भेटतात, काय करतात, कशा प्रकारे आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या महिलाला दर्शन झालेलं आहे. मग
तिया गोसावी यांसी विडा वाहिला.
मग आता ती शेवटच राहणार ना, शेवटी घरची कामवाली बाई आहे तर शेवटच राहणार. मग आता आपल्या वायनायकांनी सांगितलं तुम्ही पण या, तुम्ही पण देवाला विडा द्या, है ना. आता आपल्या इथं असला एखादा कोणी गडी वगैरे तर आपण सांगत असतो या या आमच्या बाबाचं दर्शन घ्या, है की नाही, दंडवत करा. मग ते बिचारे येतात, दंडवत करता, है ना. तशा प्रकारे हिनं पण आता त्या ठिकाणी वायनायकाला वायनायकाने दंड विडा दिला आणि दंडवत केला स्वामींना. हम्म.
श्रीचरणाला लागली.
श्रीचरणाला लागली स्वामींच्या.
ऐसा गोसावी तयासी अवसर दिदला.
अशा प्रकारे स्वामींनी वायनायकाच्या परिवाराला असा सुंदर असा अवसर दिला. हम्म.
मग पाठवणी दिदली.
आणि मग पाठवणी दिली, या म्हणे आता. हम्म.
ते अवघीची घरासी गेली.
आणि मग बिचारे सगळे आपल्या आपल्या घरी गेले. हम्म.
कामाईसा मैळा ते पुसे.
मग आता कामाईसा मैळाला विचारत होती. आता कामाईसा आली आणि मैळाला विचारत होती. मैळा म्हणजे ती आहे ना घरची, की बाबा तू दर्जात होती, आता ती काय विचारते बघा. हम्म.
हाव
हाव हाव काय ग, है की ना, आपण म्हणतो की नाही, काय ग, हाव हो. हम्म.
तू गोसावी यांची अवघी श्रीमूर्ती देखिली.
काय ग, तू देवाची सगळी श्रीमूर्ती बघितलीस का? कोण म्हणते? कामाईसा. कोणाला म्हणते? मैळाला, है ना, तिच्या घरच्या हिला. हम्म.
तिया म्हणितले ना हो.
मग ती काय म्हणते बघा आता मैळा. हो म्हणे, मी सगळं श्रीमूर्ती देवाची बघितली. हम्म.
मग ते कामाईसा पुढे सांगे.
मग ती कामाईसा पुढे सांगत आहे, ती महिला सांगत आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची श्रीमूर्ती कशी आहे. कारण कामाईसानं काय बघितलं? फक्त नखच बघितलं. ती नखामध्येच गुंग झाली. तिला देवाच्या श्रीमूर्तीकडे बघायला वेळच नाही भेटला, कारण तिला नखामध्येच एवढी आवडी वाटली तर श्रीमूर्तीकडे बघायला तिला टाइमच नाही भेटला. तो रक्त टाइम होऊन गेला, है ना. चला चला निघा. खरे की नाही? म्हणजे बघितली कोणी मूर्ती, बघितली कोणी श्रीमूर्ती? मैळा जी दर्जात उभा होती. आणि म्हणून जो दारवंठेकार असतो, सेवक असतो, द्वारपाल असतो, आपल्या गुरुच्या सेवेसाठी सदैव हजर असतो, त्याचा कधीही फायदा होतो, कारण ती सेवकच आहे घरची, है ना. मग तिथंही ती सेवक म्हणूनच आलेली आहे, पण तिला दर्शन झालेलं आहे स्वामींचं. हम्म.
एरीकडे सर्वज्ञ म्हणितले.
मग इकडे सर्वज्ञ काय म्हणतात, देव काय म्हणतात?
बाई
बाई, आता हे सगळे गेले आणि त्यांची चर्चा वाटाणे होत आहे. आता इकडं मार्गामध्ये, आश्रमामध्ये आता हे गेल्यानंतर देव सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी बाईसाला म्हणतात, काय म्हणतात?
ए तू के या तू चे दर्शन कोणासी झाले?
बरं, आता एवढा वायनायकाचा परिवार आपल्या दर्शनाला आला, तर मग इतक्यांना दर्शन झालं आमचं, तर मग दर्शन जसं तसं कोणाला झालं असं असं देव बाईसाला विचारतात. कारण सगळे दर्शनाला आले, कारण कोणी काही घेऊन आलं, कोणी काही घेऊन आलं, आहे ना. आता दर्शनाला सगळे लोक येतात, विडे घेऊन येतात, नारळ घेऊन येतात, पण लोक एक नारळ सुद्धा फुकट घेऊन येत नाही. काय काहीतरी मनामध्ये घेऊन येतात, देवा माझं एवढं काम होऊन जाऊ दे, देवा माझ्यावाल्या मुलीचं हे राहून जाऊ दे, माझ्या मुलीचा नंबर लागून जाऊ दे, पोराचा नंबर लागून जाऊ दे. एक नारळ सुद्धा फुकट फोडत नाही लोक, खरं की नाही? काहीच करत नाही फुकट. असा प्रकार आहे मित्रांनो. फुकट या दुनियात भेटतही नाही काही, है ना. आणि लोक फुकट काही करतही नाहीये, है की नाही? असा प्रकार आहे. पण मग देवाने विचारलं बाईसाला, कोणाला दर्शन झालं जसं तसं? हम्म
बाईसी म्हणितले, बाबा अवघे या वायनायकाचे या कुटुंबासी झाले.
बाईसा काय म्हणते? बाबा मग बाईसाने साधेपणाने भोळेपणाने सांगून टाकलं की अवघ्या वायनायकाच्या कुटुंबाला सगळ्यांना दर्शन झालं, कारण सगळ्यांनी विडे दिले, दर्शन घेतलं, साहजिकच आहे. पण जसं तसं दर्शन, जसं तसं लक्ष कोणाचं होतं. आता दर्शन घ्यायला सगळे येतात, है ना. काही लोक येतात दंडवत बाबा, काही लोक येतात बरं एक बाबा, तर काही लोक है ना असं करतात, है ना. काही लोक जवळ येतात, काही लोक जवळून दंडवत करतात, है ना. मग दंडवतात दंडवतात फरक आहे, है ना. पद्मनाभीला दंडवत केला पद्मनाभीना, है ना, पालखीमध्ये बसून, आणि देवाने पाठवलं होतं नागदेवाचार्याला, जा तुम्ही त्यांच्याकडे, त्यांना दर्शन द्या. कारण तया ज्ञानियाचे निदर्शने पापा होती पुरश्चरणे, तयाचा अभय न करावा कवने भलते न वंदावे. मग वा त्या पद्मनाभीचं एवढं मोठं अनिष्ट चुकलं, पण तो अशी सोन्याची वाखारी झेलत होता आणि पालखीतूनच दंडवत केला. दंडवत कोणाला? नागदेवाचार्यांना. आणि मग ते वापस आले आणि त्यांचं तिकडं अनिष्ट चुकलं. मग देवाला सांगितलं, म्हणजे पद्मनाभी भेटले होते परंतु दंडवत केला, पालखीतून खाली नाही उतरले आणि सोन्याची वाखारी अशी झेलत होते. मग देव म्हणतात, जर त्यांनी ती सोन्याची वाखारी खाली ठेवून दिली असती आणि खाली उतरून जर दंडवत केला असता तर त्याला तिकडं जायची सुद्धा गरज नसती, त्याला तितकं सुद्धा अनिष्ट घडलं नसतं. असं संतांच्या दर्शनाने अनिष्ट चुकतं, है ना. म्हणून संतांचे दोष न बघता संताकडे बघितलं पाहिजे, त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे. दोष तर सगळ्यांच्याच खाली आहेत, प्रत्येक दिवा दिव्याच्या खाली अंधार असतो. आणि जर तुम्ही दिव्याच्या खाली अंधारच बघणार तर आधी तुमच्या दिव्याखाली पण बघा की तुमच्या दिव्याखाली कधी उजेड पडतो का, है ना. आणि जर पडत असाल तर तुम्ही देवाजवळ असते, खरे की नाही. आणि म्हणून दुसऱ्याच्या असं दिव्याखाली अंधार नका बघत जो. संत आहेत त्यांना संतासारखं बघितलं पाहिजे, त्यांना दंडवत केला पाहिजे, त्यांचे कधी दोष नाही घेतले पाहिजे. हम्म.
सर्वज्ञ म्हणितले, बाई तैसे नव्हे.
काय म्हणतात देव? बाई तसे नाहीये, मग कसे आहे?
बाईसी म्हणितले, तरी कैसे होय?
काय म्हणते बाईसा? मग बाईसा म्हणते, बाबा कसं कसं दर्शन झालं? आता आम्ही तुम्हाला सांगतो कशा प्रकारे कोणी दर्शन घेतलं, स्पष्ट सांगतो. हम्म.
सर्वज्ञ म्हणितले, बाई दारवंठेसी बाई उभी होती
काय म्हणतात देव? बाई जी दारवंठ्यावर जी बाई उभा होती ना, हम्म
ती एसी झाले.
तिला खरं दर्शन झालं, कारण तिनं आमची जशी तशी श्रीमूर्ती बघितली, यांचं भेटणं होस तर ती आम्हाला बघत होती, हे ना, आमचं दर्शन घेत होती. तिच्या मनामध्ये सगळी श्रीमूर्ती तिनं बसून घेतली, है की नाही? म्हणून तो मूर्तिज्ञान सांगितलं देवाने. मूर्तिज्ञान सांगून आपल्याला मूर्तिज्ञानासारखं स्मरण करावं लागतं, तेव्हा ती श्रीमूर्ती आठवते. आपण तर कधी कधी फुटूला बघूनच देवाला आठवतो, फुटूला कधी गंध लावतो, हा विकल्प दोष आहे. देव कसा आहे तो श्री मूर्तिज्ञानात सांगितलं तसा आठवायचा आहे. एक एक अवयवाचं आपल्याला ज्ञान पाहिजे आणि तेव्हा तो अवयव जैसा व्हावा तैसाच आपण आठवला पाहिजे. बत्तीस लक्षण सुस्वरूप श्रीमूर्ती सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे आहे. आपण काय फोटो बघून स्मरण नाही केलं पाहिजे, ती कसा आहे म्हणून ज्ञान अनुरूप आपण त्या ठिकाणी देवाचं स्मरण केलं पाहिजे. हम्म.
मग गोसावी सिद्धनाथा सी बीजे केले.
आणि मग देव तिथून सिद्धनाथाच्या मंदिरात जातात. ही रामसगावची लीळा आहे. हम्म.
बाही बाहिरीला दोन्ही दार वंठा दोन्ही श्रीकरी धरुनी गोसावी भीतरी अवलोकिले.
मग मग आता सिद्धनाथाच्या मंदिरामध्ये ते गेलेले आहेत आणि मग सिद्धनाथाच्या दोन्ही दारशंका दोन्ही श्रीचरणाने देवाने अशा धरल्या, आपण वंदन केलेलं, अशा धरल्या आणि आतमध्ये वाकून बघितलं, डोकून बघितलं. हम्म.
तव भीतरी मासोपवासिनी बैसलिया होतिया.
मग आतमध्ये मासोपवासनी बसलेल्या होत्या, उमाई सवती है ना, आबाई सवती, अशा मासोपवासनी आतमध्ये बसलेल्या होत्या. हम्म.
तेथोनी बीजे केले.
आणि मग तिथून गेले, तिथं गेले आणि मग तिथून देव गेले बाजूला. हम्म.
त्रिकाळ स्फोटू व्यस्ता हरण.
मग आता ही पुढची लीळा सांगत आहे. आता ही एक लीळा संपलेली आहे.